Dharashiv चे पालकमंत्री Pratap Sarnaik यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडत असतानाच गोंधळ झालेला आहे. खासापुरी गावामधील स्थानिक समस्यांबाबत प्रश्न मिटत नसल्यामुळे गावकरी प्रचंड आक्रमक झाले. वेळोवेळी प्रशासनाकडे पाठपुरावा करण्यात आला, मात्र प्रशासन कारवाई करत नाहीये आणि त्याचमुळे ग्रामस्थांनी गोंधळ घातलेला आहे. गोंधळ घालणाऱ्या गावकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. महसूल मंत्री बावनकुळे यांनी आदेश देऊनही प्रशासन या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे असा थेट आरोप ग्रामस्थांनी केलाय. ओंकार कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. ओंकार, ग्रामस्थांची नेमकी काय तक्रार आहे आणि तिथे नेमकं काय घडलं?
जर पाहिलं तर आज मराठवाड्यात मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा जो आहे तो मोठा उत्साह जो आहे तो पाहायला मिळत आहे. याच पद्धतीने आज धाराशिवचे पालकमंत्री असलेले Pratap Sarnaik यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम जो आहे तो धाराशिवच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये पार पडत होता आणि तो कार्यक्रम जो आहे तो कुठेतरी संपत आलेला असतानाच अचानक परंडा तालुक्यातील खासापुरी येथील ग्रामस्थांनी या ठिकाणी येत घोषणाबाजी जी आहे ती करायला सुरुवात केली. त्यांचं म्हणणं होतं की खासापुरी जे गाव आहे ते कुठेतरी गेल्या काही दिवसापूर्वी पुनर्वसित झालेलं आहे. मागील काही जे काही धाराशिवचे पालकमंत्री होते तानाजी सावंत त्यांच्याकडून देखील या संदर्भातील या प्रश्नाकडे मोठ्या प्रमाणात लक्ष देण्यात आलेलं होतं आणि त्यांनी देखील या गावाला मोठ्या प्रमाणात मदत केलेली होती. मात्र त्यानंतर या गावाच्या संदर्भातील जे काही नागरी सुविधा आहेत त्या त्यांना मिळत नाहीत. या संदर्भात त्यांनी वारंवार पाठपुरावा देखील केलेला आहे. अक्षरशः जे महसूल मंत्री बावनकुळे साहेब आहेत त्यांच्याकडे देखील त्यांनी पाठपुरावा केलेला होता. मात्र त्यांनी आदेश देऊन देखील प्रशासन जे आहे ते या गावातील नागरी समस्यांबाबत कुठलंही लक्ष द्यायला तयार नाही असा आरोप जो आहे तो या ग्रामस्थांनी केलेला आहे. आणि हीच कैफियत मांडण्यासाठी हे जे गावकरी आहेत ते कुठेतरी संतप्त होऊन पालकमंत्री Pratap Sarnaik भेटायला आलेले होते आणि त्यांनी आलेले असतानाच कुठेतरी त्यांनी घोषणाबाजी अचानकपणे द्यायला सुरुवात केली आणि याचं रूपांतर कुठेतरी मोठ्या वादात होऊ नये यामुळे पोलिसांनी मध्यस्थी करत आता या ग्रामस्थांना देखील ताब्यात घेतलेलं आहे.
अगदी.
ऋतुजा.
आणि आता तरी दखल घेतली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.